नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा रियाचा जीव वाचवते आणि तिच्याकडे बघते. मीराला कळतं की ही रिया आहे. मीरा रियाला म्हणते, रिया अगं काय झालंय तुला, ही काय अवस्था करून घेतली स्वतःची, आणि तू का रडतीयस? रडून रडून डोळे सुजलेत तुझे. काय झालं, तुझं लक्ष कुठे होतं? अगं तू गाडी खाली आली असतीस, तुझं काही झालं असतं तर, तुला काही झालं असतं तर काय केलं असतं? रिया म्हणते, कशाला वाचवलंस, मरू द्यायचं होतं ना मला, हो द्यायचं होतं, काय व्हायचं ते माझं. मीरा विचारते, तू असं का बोलतेस? रिया म्हणते, मग काय करू मी, तिकडे रवी माझं काहीच बोलणं ऐकून घेत नाहीये. माझ्या डॅडाने माझं लग्न ठरवलंय, लग्नाच्या पत्रिका छापल्या आहेत, आता माझं लग्न होईल, मग मी काय करायचं? मीरा तुला माहिती आहे माझं फक्त रवीवरती प्रेम आहे, मी दुसऱ्या कोणत्या मुलाला माझ्या लाईफमध्ये इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. पण कुणाला का कळत नाही या सगळ्या गोष्टी? मीरा, रवी तुझं सगळं ऐकतो ना, मी तुझ्यासमोर हात जोडून भीक मागते, तू काहीतरी कर प्लीज, त्याला समजाव प्लीज, त्याला सांग माझ्यासोबत लग्न कर म्हणाव. मीरा, माझी ही सगळी धडपड याचसाठी चालू आहे की मला माहिती आहे रवीचं माझ्यावर प्रेम आहे, पण त्याला का कळत नाही मला हेच समजत नाही आहे. रिया हात जोडून विनवण्या करत असते आणि मीरा टेन्शनमध्ये असते. आता रवीला कसं समजवायचं, सत्यापुढे एवढा मोठा प्रॉब्लेम आहे तो कसा सॉल्व्ह करायचा या विचारात असते. तर इकडे सत्या टपरीवरती चहा घ्यायला आलेला असतो आणि तो मित्राला जो प्रॉब्लेम झाला तो सगळं सांगतो. सत्या म्हणतो, मी ज्याच्यामुळे हे अडकले नाही या सगळ्यात त्याला मी अजिबात सोडणार नाही आहे. मला फक्त एकदा कळू देत हे सगळं कोणामुळे झाले. मला एकदा नाव कळलं ना की त्याला माझ्यापासून कोणीच वाचवू शकणार नाही. तर इकडे रिया मीराला सगळं सांगत असते. रिया म्हणते, माझे डॅडा काही ऐकत नाही आहे आणि रवी तुमच्या घरच्यांशी बोलत नाही आहे, पण या सगळ्यात मी कुठे? मीरा, माझं काय चुकते ते मला सांग. मीरा म्हणते, तुझं सगळं बरोबर आहे, पण म्हणून इतक्या बेजबाबदारपणे वागायचं का? रिया, असं बेजबाबदार वागून काय मिळणार आहे? असं वागायचं नाही. अगं आयुष्यामध्ये खड्डे हे येणारच, म्हणून मुद्दाम त्या खड्ड्यात पाय घालायचं नाही. जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की आपल्या डोक्यामध्ये जो गोष्टींचा गुंता झाला आहे तो कधीच सुटणार नाही, असं वाटलं ना की जरा शांत व्हायचं आणि या सगळ्या गोष्टीचा टोक शोधण्याचा प्रयत्न करायचा. एकदा का टोक सापडलं ना की हळूहळू गुंता हा सुटत जातो. मीरा हे सगळं बोलून जाते, पण बोलल्यानंतर ती आपल्याच बोलण्याचा विचार करायला लागते. मीरा म्हणते, गुंता सुटेल, मार्ग सापडेल, फक्त हिंमत सोडायची नाही. रिया म्हणते, मी लढायला तयार आहे, मी सगळं गुंता सोडवायला तयार आहे, पण मीरा रवीचं काय? अगं तो माझी साथ देत नाही आहे ना, तो नेमका असं का वागतोय मला हेच कळत नाही आहे. मीरा म्हणते, रिया आपला जोडीदार जर खचत असेल तर आपण अजून खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभं राहायला हवं आणि जर जोडीदार चुकत असेल तर आपण त्याला मार्ग दाखवायला हवा.
रियाला खूपच रडू येतं. ती मीराला मिठी मारते आणि रडायला लागते. मीरा तिला समजावते. मीरा म्हणते, रिया शांत हो आणि पुन्हा असा वेडेपणा करू नको हा. अगं मी आहे तुमच्यासोबत. रिया म्हणते, मीरा तू याला वेडेपणा म्हण किंवा काहीही म्हण, पण जर रवी माझ्या आयुष्यामध्ये नसेल ना तर मला हेच आयुष्यच जगायचं नाही आहे. मला आयुष्य संपवायचं आहे. आज तू माझा जीव वाचवलाय, पण प्रत्येक ठिकाणी तू माझ्यासोबत नसशील. मीरा म्हणते, अगं तू हे काय बोलतेस? रिया म्हणते, मी फक्त बोलत नाही, मी करून दाखवणार आहे, कारण रवीशिवाय माझ्या आयुष्याला अर्थच नाही आहे. रिया रडत तिथून निघून जाते. तर मीरा आपल्या घरी येते. ती घरी येऊन स्वयंपाक करत असते. तिला वकिलांचं बोलणं आठवत असतं. या सगळ्यातून कसं सुटायचं याचा विचार ती करत असते. ती आपल्याच विचारामध्ये असते. मीराला आज दिवसभर काय काय झालं हे सगळं आठवत असतं. तिने तव्यावरती चपाती टाकलेली असते. ती चपाती जळत असते. निरूपा तिथे येते. निरूपा गॅस बंद करते आणि तव्यावरची चपाती खाली काढते. निरूपा मीराला ओरडते. ती म्हणते, अगं चपाती जळाली सगळी. काय काय मीरा, हा गॅस आणि हे सगळं सामान तुझ्या माहेरून येतं का? मीरा म्हणते, सॉरी, ते मी जरा विचारत होते, माझं लक्ष नव्हतं. निरूपा म्हणते, गप्पा बस. काय गं, आता या जळालेल्या चपातीचं काय करणार आहेस तू? मीरा म्हणते, सॉरी, माझं लक्ष नव्हतं म्हणून हे असं झालं. निरूपा म्हणते, लक्ष कुठे होतं मग तुझं? तुझं लक्ष ना कधी स्वयंपाकात नसतं, खायला कधी मिळतं याच्याकडे तुझं लक्ष असतं. खायला कार आणि भुईला भार, दोन दोन पनवतीचा भार आमच्यावरती येऊन पडलाय. अगं बघ जरा ही जळलेली चपाती, कोळसा करून टाकलाय तू त्याचा. आता ही जळालेली चपाती तूच खायचीस, दुसरं तुला काहीच मिळणार नाहीये. अन्न वाया गेलेलं मला अजिबात चालणार नाहीये. आणि जर तू खाल्ली नाहीस ना तर तुझ्या माहेरी ही चपाती पाठवून देईन. निरूपा मोठमोठ्याने ओरडत असते आणि तिथे बाबा येतात. बाबा म्हणतात, निरूपा अगं बस ना गप्प तू आता, रोज रोज काय तुझा तमाशा लावलायस तू? आणि मीरा आधीच टेन्शनमध्ये, ते तुला दिसत नाहीये का? आणि चुका तुझ्याकडून होत नाहीत का? या देविका पंकज यांच्याकडून होत नाहीत का? निरूपा म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे होते. तुम्ही तिला शेफारून ठेवली आहे ना, डोक्यावर चढवून ठेवली आहे म्हणून होते. पंकज आगीमध्ये तेल घालायला आलेलाच असतो. पंकज म्हणतो, बाप रे, चपाती जाळली. हे छान आहे, म्हणजे आम्ही दिवसभर मरमर मेहनत करायची आणि हिने आम्हाला असे कोळसे खाऊ घालायचे. देविका म्हणते, काय गं तुझ्याकडे फक्त एकच काम आहे आणि ते सुद्धा तुला धड करता येत नाही, काय उपयोग आहे ग तुझा? तुला आमच्यासारखं प्रोफेशनल काम कधी करताच येणार नाही. पंकज म्हणतो, कोण हिच्याकडून प्रोफेशनल काम करून घेईल, तिकडे पण ही जाळपोळच करत बसेल. मला तरी वाटतंय ना या जळक्या चपात्यांसारखं ही आपल्याला पण जळून टाकेल. रवी तिथे येतो. देविका, पंकज, निरूपा हे मीरावरती कसं तोंड सुख घेतात हे बघतो. रवी म्हणतो, अरे गप्पा बसा ना, फक्त एक चपाती जर जाळली ना तिला एवढं काय बोलून दाखवताय? बाबा म्हणतात, आता बस हा, कोणी काही बोलायचं नाही हिला, गप्प बसायचंय. निरूपा म्हणते, हो गप्प बसतो ना आम्ही, आता गप्पच बसतो. हिचा नवरा वेड्यासारखा वागतो तरी आम्हीच गप्प बसायचं. हिने सामान वाया घालवलं तरी पण आम्ही बोलणार नाही, आम्ही गप्पच बसतो. हिच्या माहेरी भिकेची वेळ आली आहे तरी पण बघा कसा मास दाखवते ती. मीरा म्हणते, प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या माहेरच्यांचं नाव का काढता?
तुम्ही त्यांना का बोलता? त्यांची काय चूक आहे? निरूपा म्हणते, त्यांनी तुला जन्माला घातलंय ना, म्हणून या सगळ्यामध्ये त्यांचीच चूक आहे. मीरा रडत आतमध्ये निघून जाते. थोड्या वेळाने मीरा आपल्या रूममध्ये येते आणि रडत बसलेली असते. रवी तिथे येतो. निरूपाच्या वतीने तो माफी मागतो. रवी म्हणतो, वहिनी तुमच्या आयुष्यामध्ये खूप टेन्शन चालू आहे मला माहिती आहे. मीरा म्हणते, माझ्या आयुष्यात काय चालू आहे हे तुम्हाला समजतंय, पण तुमच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे याची तुम्हाला साधी कल्पनासुद्धा नाही आहे. रवी विचारतो, वहिनी काय बोलताय तुम्ही? मीरा म्हणते, मी काय बोलते, कशाबद्दल बोलते हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. रवी विचारतो, तुला रिया भेटली होती का? तिच्या लग्नाबद्दल तिने तुला काही सांगितलंय का? मीरा म्हणते, हो मला ती भेटली होती. मीरा रस्त्यावरती काय काय बोलणं झालं हे सगळं सांगते. मीरा म्हणते, भाऊजी मी सांगते ते खरंच ऐका, ती मुलगी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. रवी म्हणतो, वहिनी मी काय करू तूच मला सांग. तिच्या घरचे ऐकून घ्यायला तयार नाही, आपल्या घरचे समजून घ्यायला तयार नाही आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं तू सांग ना. मीरा म्हणते, भाऊजी सगळ्यांचं सोडा, पण फक्त रियाचा विचार करा. ती तुमच्यासाठी सगळ्यांशी लढू शकते. आता फक्त प्रश्न हा आहे की तुम्हाला काय हवंय. एकदा स्वतःच्या मनात झाकून बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. रवी म्हणतो, वहिनी माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे, मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. मीरा म्हणते, तुम्ही इतकं प्रेम करता ना तिच्यावर, मग एकदा प्रयत्न करा ना, घरच्यांना समजवून बघा. भाऊजी एकदा प्रयत्न करायला काय हरकत आहे? उद्या तुम्हाला असं वाटायला नको की मी एकदा प्रयत्न करायला हवे होते. आपण लढलो तर आपल्याला कळेल ना की एकतर आपण जिंकू किंवा हरू. पण आपण जर लढलोच नाही तर आपली शक्यताच संपून जाते ना की आपण किती लढू शकतो आणि आपण कसं वागू शकतो त्याची. पण समजा उद्या तिचं लग्न झालंच तर उद्या पश्चातापाशिवाय तुमच्या हातामध्ये काहीच उरणार नाही. रवी मीराच्या बोलण्याचा विचार करतो आणि म्हणतो, वहिनी तुझं बरोबर आहे, मी एकदा दादाशी बोलून बघतो, आता तोच पप्पांना समजावू शकतो. रवी मीराला thank you म्हणतो आणि तिथून जातो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा आपल्या रूममध्ये येते आणि सत्या मोठमोठ्याने ओरडत असतो. त्याला स्वप्न पडलेलं असतं. त्या दिवशी ॲक्सिडेंटमध्ये जे जे झालं ते त्याला दिसत असतं. तो धसकून जागा होतो. मीरा सत्याला पाणी देते. मीरा विचारते, काय झाले, स्वप्न पडलं ना? सत्या म्हणतो, हो खूप विचित्र स्वप्न पडलं मला. मला असं वाटलं की त्या हायवेवरच्या माणसाला मीच धडक दिली. मीरा म्हणते, अहो असं काही बोलू नका, त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही आहे. सत्या म्हणतो, धूमकेतू, मला काही कळतच नाही आता. अगं हे काय सुरू आहे माझ्या आयुष्यामध्ये? प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम हवेतच का? अगं तो माणूस आपल्याला सापडला होता, तो जिवंत होता, त्याच्यामुळे आपण निर्दोष सुटलो असतो. आता हा कोणीतरी पितांबर जाधवमध्ये आलाय आणि त्याच्या मरणाचा आळ सुद्धा माझ्यावरती आलाय का, कशासाठी? मीरा थोडा विचार करते आणि म्हणते, अहो पण तो पितांबर जाधव पण ह्या साखरेसारखा जिवंत नसेल ना? सत्या म्हणतो, हो हे असं असू शकतं, याचा तर मी विचारसुद्धा केला नव्हता.
हे पण आपण बघायला हवं होतं. पण आता मीरा, मी ठरवले, मी आता तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणावरच विश्वास ठेवणार नाही. मीरा हसायला लागते. मीरा म्हणते, काय म्हणालात तुम्ही आता? सत्या म्हणतो, हो, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणावर विश्वास ठेवणार नाही, कारण तू माझी बायको आहेस. सत्या गप्प होऊन जातो. मीरा म्हणते, आहो बोला ना, आत्ता काय म्हणालात तुम्ही? सत्या म्हणतो, कुठे काय, मी काही नाही बोललो. मीरा म्हणते, मी सगळं ऐकलंय हा, पण तरी पण पुन्हा एकदा बोलून दाखवा, भारी वाटत होतं. सत्या म्हणतो, तसं काही नाही आहे, तुला भास होत आहेत. मीरा म्हणते, हो का, स्वप्न तुम्ही बघताय आणि भास मला होत आहेत का? अहो बोला ना एकदा, मला माहिती तुम्ही काय बोललात ते. तुम्ही सांगताय का मी सांगू तुम्ही काय बोललात? सत्या लाजत असतो. सत्या म्हणतो, धुमकेतू तसं काहीच नाही आहे. आणि काय गं तुझं काय चालू आहे? इथे मी टेन्शनमध्ये बसलोय आणि तुझं हसणं चालू आहे? मीरा म्हणते, टेन्शन तर असणारच आहे आयुष्यभर, पण म्हणून काय हसणं विसरून जायचं आहे का आपण? आणि तसंही प्रश्न पडलाय तर तो सोडवून तुमचं टेन्शन हलकं होणार आहे का टेन्शन घेतल्यामुळे सगळं हलकं होणार आहे? आता तुमच्या मनात प्रश्न आलाय ना, मग सोडवून बघा ना, आजच जाऊन बघा तो माणूस जिवंत आहे की नाही. सत्या थोडा विचार करतो आणि म्हणतो, धुमकेतू तू अगदी बरोबर बोलतेस, आजच्या आज जातो मी तिथे आणि बघतोच तो माणूस आहे की नाही. आजच सगळ्या गोष्टींचा छडा लावून टाकतो. मीरा म्हणते, कसं आहे एकदम भारी सत्या, आता तुम्ही एकदम भारी वाटताय, तेवढी गळ्यातली चेन फिरवून दाखवा ना. सत्या म्हणतो, झालं का पुन्हा सुरू? दोघं एकमेकांकडे बघून खळखळून हसतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रिया घरी येते. सत्या म्हणतो, ए रिया, तुझी हिंमत कशी झाली का आमच्या घरी पाऊल ठेवायची? रिया म्हणते, सत्या दादा, मी फक्त इथे बोलायला आले. सत्या म्हणतो, आम्हाला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं तू आणि परत इथे तोंड दाखवायचं नाही. रिया म्हणते, माझं बोलणं झाल्याशिवाय मी इथून कुठेच जाणार नाही. रवीसुद्धा आपल्या प्रेमाची कबुली देतो. रवी म्हणतो, दादा, आम्ही एकमेकांशिवाय नाही जगू शकत आणि मला सुद्धा रियाशी लग्न करायचंय. सत्या म्हणतो, नाही जगू शकत ना, नाही जगता येते ना, मग जा कुठेतरी जाऊन मर.